राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज जिल्हा परिषद मतदारसंघ गेल्या साठ वर्षापासून ओपन राहणारा हा मतदारसंघ यंदाही ओपनच राहिल्याने गाव पातळीपासून जिल्ह्यापर्यंत राजकीय समीकरणे पुन्हा ढवळून निघाली आहेत. कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, पद्माळ आणि नांद्रे या चार गावांचा समावेश असलेल्या या मतदारसंघात नवीन चेहऱ्यांची जोरदार चर्चा सुरू असून राजकीय गोटामध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. नांदेड येथील युवा नेते राहुल सकळे, कसबे डिग्रजमधील उद्योजक सुकुमार चौगले सावकार, युवा उद्योजक प्रशांत उदूत, माजी सरपंच स्वप्नील नलवडे, विनायक जाधव, पद्माळचे माजी सरपंच सचिन जगदाळे, बाजार समितीचे संचालक संग्राम पाटील यांच्या नावाची चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. पारंपरिक काँग्रेस बालेकिल्ला, पण यंदा समीकरण वेगळं. कसबे डिग्रज मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर तो दीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. पण यंदा परिस्थिती वेगळी आहे. जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील आणि संग्राम पाटील यांच्या भाजप प्रवेशाने राजकीय समीकरणामध्ये भूकंप घडवला आहे. एकीकडे खासदार विशालदादा पाटील आणि आमदार जयंत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, पृथ्वीराज भैया पवार यांचे या भागातून जुने वर्चस्व आहे, तर दुसरीकडे भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीबाबा पाटील यांच्या एंट्रीमुळे भाजपची पावलं घट्ट झाली आहेत. भाजपचे राहुलदादा महाडिक, अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील आणि रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत या तिघांचेही प्रभाव क्षेत्र इथे वेगवेगळ्या प्रमाणात असल्याने यावेळीचा सामना म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि ती लढत चुरशीची, तापलेल्या रणभूमीची ठरणार हे निश्चित. नांद्र्याचा युवा चेहरा राहुल सकळे यांचा दमदार जनसंपर्क. नांद्रे येथील पंचायत समितीचे माजी उपसभापती राहुल सकळे हे नाव सध्या भाजप गोटात सर्वाधिक चर्चेत आहे. गेल्या पाच सात वर्षात त्यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभावी जनसंपर्काचे जाळे उभारले आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढायचीच असा चंग बांधून त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्यांच्या सक्रियतेमुळे नांद्रे परिसरात नवा राजकीय उत्साह दिसतोय. नांद्रेत घुमट पाटील गट, महावीर पाटील गट आणि एन एस पाटील गट हे तीन पाटील गट असून आताच्या घडीला राहुल सकळे, महावीर भोरे, सुदर्शन हेरले, बाळासाहेब पाटील हे नवीन चेहरे राजकीय पटलावर पुढे आले आहेत. आमदार सुधीर गाडगीळ, जयश्री पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज भैया पवार यांच्यामुळे नांद्रेत भाजपची ताकद वाढली आहे. आजपर्यंत नांद्रेतून एकही जिल्हा परिषद सदस्य निवडून जाऊ शकला नाही. सर्व गावांनी मिळून जर एखादा उमेदवार दिला तर येथील लढत जोरदार होण्याची शक्यता आहे. उद्योग, समाजकारण आणि नव्या विचारांचा संगम. सुकुमार चौगले. कसबे डिग्रजचे उद्योजक सुकुमार चौगले हे नाव सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. राजकारण, समाजकारण, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी उल्लेखनीय आहे.
मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सुकुमार चौगले यांनी करावं अशी मागणी गावोगावी उमटते आहे. त्यांची शांत, स्थिर पण प्रभावी राजकीय चाल अनेकांना विचारात पाडते आहे. उद्योजकतेचा नवा चेहरा प्रशांत अवधूत यांच्याकडेही सर्वांची नजर. युवा उद्योजक म्हणून कसबे डिग्रजचे प्रशांत अवधूत यांनी कमी कालावधीत चांगली छाप पाडली आहे. अद्याप त्यांनी निवडणुकीबाबत अधिकृत भूमिका जाहीर केली नाही, पण त्यांचे नाव ऐनवेळी पुढे येण्याची शक्यता राजकीय वर्तुळात जोर धरत आहे. तरुणाईचा आत्मविश्वास आणि विकासाची दृष्टी असलेला चेहरा अशी त्यांची प्रतिमा आहे. रयतक्रांती संघटनेचे सज्ज सैनिक विनायक जाधव. रयतक्रांती संघटनेचे विनायक जाधव हे गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षात राहून इमानी इतबारी काम करणारे नेते आहेत. महायुतीत जर एकत्र लढली तर विनायक जाधव यांचे नाव फायनल होऊ शकते अशी चर्चाही रंगली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी त्यांनी आधीपासूनच मैदान गाजवायला सुरुवात केली आहे. विकास आणि नेतृत्वाची जोडी स्वप्नील नलावडे. कसबे डिग्रजचे माजी सरपंच स्वप्नील नलावडे हेही या शर्यतीत महत्त्वाचे नाव मानले जात आहे. सरपंच पदाच्या कार्यकाळात गावात त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. बाजार समितीचे संचालक आनंदराव नलावडे यांनी त्यांना अनुकूलता दर्शवल्याने त्यांची उमेदवारी अधिक मजबूत झाली आहे. गेल्या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये बाळासाहेब मासुळे, श्रीपाल चौगले, लीलाधर पाटील, विशाल चौगले या कसबे डिग्रजमधील नेत्यांनी जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व केले आहे. डिग्रजमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यांचे प्राबल्य आहे. परंतु आता रयत क्रांती संघटना, राहुलदादा महाडिक, आज निशिकांतदादा पाटील यांना मानणारा वर्गही तयार झाला आहे. त्यामुळे येथेही आता जोरदार लढत होणार अशी चर्चा आहे. पद्माळचा सत्तेचा सूर, संग्राम पाटील व सचिन जगदाळे यांच्यात चर्चा रंगली. या छोट्या पण प्रभावी गावातून सध्या दोन नावं चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. सांगली बाजार समितीचे संचालक संग्राम पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सचिन जगदाळे. दोघेही आपल्या मार्गाने सक्रिय, जनतेशी जोडलेले आणि गावोगावी संपर्क ठेवणारे नेते आहेत. संग्राम पाटील संघटन शक्ती, नियोजन आणि बाजार समितीतील अनुभव या त्रिसूत्रीवर उभं असलेलं व्यक्तिमत्व. त्यांचा ओघवता संवाद आणि काटेकोर कार्यशैलीमुळे त्यांना स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये चांगला आधार मिळालेला आहे. तर दुसरीकडे सचिन जगदाळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तरुण, धारदार आणि अभ्यासू नेते. त्यांची गावोगावी उपस्थिती आणि प्रत्येक स्तरावरील लोकांशी असलेला दांडगा संपर्क यामुळे त्यांच्या नावाला गती मिळत आहे. दोघांनीही आपल्या पद्धतीने जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली असून मतदारसंघात चर्चेचा झंझावात उठला आहे. लहान गाव, मोठी अडचण, उमेदवारीचा समीकरणाचा खेळ. तथापि पद्माळ हे मतदारसंघातील सर्वात लहान गाव असल्यामुळे उमेदवारीच्या गणितात काही व्यावहारिक अडचणी समोर येतात हेही वास्तव आहे.
मोठ्या गावातील मतसंख्या, संघटन बळ आणि राजकीय तग धरण्याची क्षमता यामुळे लहान गावाचे नेते कधीकधी संभाव्य उमेदवारांच्या यादीत मागे राहतात. मात्र पद्माळचं वैशिष्ट्य असं की इथले लोक स्वार्थापेक्षा सन्मानाला प्राधान्य देतात. त्यामुळे या गावातून उमटणारा राजकीय आवाज लहान असला तरी त्याचा प्रतिध्वनी दूरवर ऐकू येतो. दोन विधानसभा क्षेत्राच्या सीमेवरचे रणांगण. कसबे डिग्रज हा मतदारसंघ सांगली आणि इस्लामपूर या दोन विधानसभा क्षेत्राच्या सीमारेषेवर येतो. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीवेळी येथे राजकीय समीकरणांचे नवीन प्रयोग आणि नव्या जोड्या दिसतात. यावेळीही ओपन राहिलेल्या मतदारसंघात तरुण नेतृत्व, नव्या चेहऱ्याची शर्यत आणि गटबाजीचे गूढ अशी त्रिसूत्री रंगणार आहे. निष्कर्ष: कसबे डिग्रज मतदारसंघ हा केवळ निवडणुकीचा परिसर नाही, तर तो सांगली जिल्ह्याच्या राजकारणातील ट्रेड सेंटर मतदारसंघ आहे. येथील निकाल अनेकदा जिल्हा परिषदेचा सूर ठरवतात आणि म्हणूनच यावेळीचा सामना फक्त उमेदवारांचा नाही, तर विचारांचा, पिढ्यांचा आणि पक्षीय प्रतिष्ठेचा ठरणार आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.